Jungle. Audio Jungle.
Suryavanshi क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळाचे आद्य संस्थापक स्वर्गीय पांडुरंग पाटील यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण. सूर्यवंशी क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळाचे आद्य संस्थापक, माजी उपाध्यक्ष, दानशूर दाते, समाजसुधारक स्वर्गीय पांडुरंग अनंत पाटील यांनी शेतकी प्रयोगासाठी तसेच शिक्षणासाठी कपासे येथील सव्वा पाच एकर क्षेत्रफळाची जमीन बारा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस रोजी उदार अंतःकरणाने अर्पण केली होती. त्या काळी कपासे गावात स्वर्गीय पांडुरंग पाटील यांचे एकमेव सदन घर होते. त्यानंतर हळूहळू गावातील लोकवस्ती वाढू लागली व गाव मोठे होऊ लागले. गावातील आदिवासी, गरीब व कष्टकरी लोकांना हाताला काम मिळावं, त्यांचा चरितार्थ चालावा यासाठी आपल्या शेतीच्या व गवताच्या व्यवसायात अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिले. आदिवासी बांधवांना देखील राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्या. पांडुरंग पाटील यांनी आपल्या कार्याने निर्माण केलेली ओळख आणि त्यांच्या आठवणी सर्वांसाठीच अविस्मरणीय आहेत. त्यांच्या या कार्याचा गौरव व्हावा, त्यातून समाजातील प्रत्येक तरुण पिढीला प्रेरणा मिळावी व त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी यासाठी पांडुरंग बागेसमोर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे स्मारक बांधून अर्धपुतळा उभा करावा ही संकल्पना बिपिन पाटील यांनी सुचवली. ही संकल्पना पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांच्यासोबत सर्व कुटुंबीय आणि विश्वस्त यांनी पुढाकार घेऊन रविवार सोळा जून दोन हजार चोवीस रोजी कपासी येथील पांडुरंग बागेच्या समोर त्यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण आमदार हितेंद्र ठाकूर आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उदयबंधू पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे हा पुतळा जयपूर येथील कुशल कारागिराकडून बनवून घेण्यात आला असून या पुतळ्याच्या घडणावळीत कोणत्याही प्रकारची कमतरता राहू नये यासाठी स्नेहल बिपिन पाटील हिने प्रचंड उत्साह आणि हिरिरीने मेहनत घेतली होती. यावेळी सूर्यवंशी ज्ञाती हितवर्धक मंडळाचे अध्यक्ष संतोष पावडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उदयबंधू पाटील, जयंत देसले, यदुनाथ पाटील, विश्वस्त विजय पाटील, सरपंच प्रकाश कोम आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी बिंदा बिपिन पाटील, स्नेहल बिपिन पाटील, सायराज बिपिन पाटील यांच्यासह विविध समाज बांधवांकडून भरीव अर्थसहाय्य लाभले.
तर महेश जयवंत पाटील व संपूर्ण पांडुरंग पाटील परिवाराने सदर बांधकामासाठी सहकार्य केले. त्याचसोबत सूर्यवंशी क्षत्रिय कुणबी ज्ञाती हितवर्धक मंडळाचे अध्यक्ष संतोष पावडे, सरचिटणीस संजय पाटील, स्वर्गीय पांडुरंग पाटील परिवारातील सर्व ज्येष्ठ व तरुण सदस्य व सूर्यवंशी क्षत्रिय न्याय मंडळातील इतर सर्व सभासदांचा यात मोलाचा वाटा आहे. थोर समाजसेवक स्वर्गीय पांडुरंग पाटील यांच्या स्मृतीस्थळी उभारण्यात येणाऱ्या पुतळ्यासाठी कपासी येथील सर्व ग्रामस्थ, ज्ञातीबंधू व समाजातील सर्व सदस्य यांनी केलेले अथक प्रयत्न आजही सार्थकी लागत असल्याचे सर्वांना समाधान वाटत असल्याचे बिपिन पाटील यांनी व्यक्त केले.
आपण काय सांगाल एक लोकप्रतिनिधी म्हणून?
नाही, सूर्यवंशी असतील, सोमवंशी असतील का आणखीन कोणते आपल्या पालघर जिल्ह्यातले वेगवेगळे समाज मी घेतले तर शिक्षणाच्या दृष्टीने आता बऱ्यापैकी हळूहळू प्रगती झाली. म्हणजे सगळे बऱ्याच ठिकाणी, म्हणजे सगळे नाही, बऱ्याच ठिकाणी बरी प्रमाणात लोक कार्यरत आहेत. त्यांना एक आर्थिकदृष्ट्या जे काही सहकार्य मदत लागणार असेल, म्हणजे संस्था असेल किंवा इंडिव्हिज्युअल एखादा काम करत असेल, त्याला गव्हर्नमेंटची स्कीम असेल, बँकांमार्फत देणारा लोन असेल, अशा ज्या गोष्टी एकमेकाच्या सहकार्याने करत गेले तर निश्चितपणे समाज हळूहळू फक्त नोकरी करून स्वतःच बघण्यापेक्षा काही जर कामधंदा केला की नाही पाच पंचवीस लोकांना ते लोक नोकरी देऊ शकतो. तर त्या दृष्टीने सगळ्यांनी एकत्रित पुढे जायला पाहिजे.
तर दुसरा प्रश्न आहे की आता सूर्यवंशी समाज हा कुणबी लावतो, जो ओबीसी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आजही त्या गोष्टी प्रलंबित आहेत. एक लोकप्रतिनिधी म्हणून ह्या
नाही, माझ्या हिशोबाने कुणबी समाजाला ओबीसी सर्टिफिकेट मिळते.
सूर्यवंशी.
तो आता तो काय झालाय, सोमवंशी क्षत्रिय, तो क्षत्रिय आल्यावर मग आपण कुठेतरी यायचं, सोमवंशी असो, सूर्यवंशी असो, तो ते एक तर त्याच्यात टाकलं पाहिजे. आणि तिकडे मराठा बसले त्याच्यात चला कुणबी लावू, गाडवळ लावू, जे आहे ते करू पुढे.
क्षत्रिय आणि पालघर ग्रामीण भागामध्ये, प्रॉपर पालघर जिल्ह्यामध्ये राहणारे जो कुणबी आहे तो कुणबी म्हणून हिंदू कुणबी लावतोय. परंतु आमचे जे मुंबईला गेलेले आहेत, जे मुंबईमध्ये राहत आहेत, ते सूर्यवंशी क्षत्रिय लावत आहेत, सूर्यवंशी क्षत्रिय कुणबी. आणि ज्यावेळी सूर्यवंशी क्षत्रिय येतो त्यावेळेस ते आम्हाला ओपनमध्ये ग्राह्य धरतायत. आम्ही मागासवर्गीय आयोगाकडे पूर्णपणे पाठपुरावा केलेला आहे. त्यांची लोकं आली होती, हरिनरके साहेब त्याच्यामध्ये होते. इथल्या लोकांची या चालीरीती, परंपरा ह्याचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. आपण आमची अशी विनंती आहे समाजाच्या वतीनं की सूर्यवंशी क्षत्रिय म्हणजेच कुणबी हे सुधारित पत्रक शासनाने काढावं आणि सरसकट सगळ्यांना कुणबीचे दाखले द्यावे ओबीसीचे, हे आपल्या स्तरावरून आपण करावं अशी विनंती सुद्धा आजच्या माध्यमातून करतो.
आणि ह्याच्यावर आपण सगळे मिळून, म्हणजे सूर्यवंशी मी जसं बोलला तो सोमवंशी क्षत्रिय यांना पण तोच प्रॉब्लेम आहे. म्हणजे आता तसं बघितलं तर हे सोमवंशी क्षत्रिय ते मग पाच जिल्ह्याच्या अलिबाग वगैरेला पण तिकडे सगळे एकत्रित झाले. तर हे सगळेच समाज आपले एकत्रित येऊन हे वेगळं काहीतरी करायला लागेल, कारण त्या त्यात कुणबी असलं किंवा वाडवळ असलं तर अडचण येत नाही, परंतु ते सोमवंशी क्षत्रिय लावलं किंवा सूर्यवंशी क्षत्रिय लावलं या गोष्टीमुळे प्रॉब्लेम.
वाट हो बरोबर. हो, त्याला येस.
त्याचा पाठपुरावा आपण करू आणि नवीन घ्यायचं.